बघू शकता तुम्ही, इकडं आमच्या आईने चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत, त्या बनवते आमची आई. आणि इकडं बघा, तिकडं आमच्या एक ताई आहे, तर ताईने पण तिकडं घेतली भाजी बनवायला. आणि इकडं आमचं म्याव पण आलेला आहे, दाखवतो हे म्याव बघ. हा हे म्याव ना नुसतं इथं म्याव इकडे ये. ती म्याव आली, गेली म्याव तिकडे. तिने दोन पिलांना जन्म दिलेला आहे मस्तपैकी. पण आमच्या घरामध्ये होती अं, किती किती व दिवस होती? हम्म तीन चार दिवस होती पिला त्याची. आणि आता घेऊन गेली ती दुसऱ्या घरी.
घेऊन गेले.
सांगतो पाहुणे घेऊन जाते वाटतं ती. किती पाच घरामध्ये फिरवते. माव इकडे बघ, इकडे माव माव काय पाहत, भूक लागली काय?
इथे बस. आता भाकरी करतो.
ए भूक पाहते, भूक लागली, भूक लागली, ए भूक लागली काय? नाही नाही, हे हे तर बारीक आहे आपला.
हा बारकला.
हो तर बारीक आहे.
ती गेली गेली.
माव गेली हो बारीक आहे. दुसरा आमच्या आहे डॉन. हे Don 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 don.
दोन.
Hello कर, सांग हाय कर. हम्म, इकडं पहा, तिकडं चपात्या बनवाय घेतल्या चपाट मस्तपैकी. आई मळते पीठ चांगला मळ,
आणि मग टाकला.
हम्म.
नमक टाक,
ए निमक दे ना टाकेल.
अर्धा वरून मिक्स तर होऊन काय
नमक टाक.
हो बोला.
हा हुल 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 सगळा. आणि काय भाजी आपली आज, काय भाजी आहे?
बोंबील बटाटा.
बोंबील बटाटे. बोंबील बटाटे दाखवतो हो तुम्हाला बोंबील बटाटे. हे पहा बोंबील बटाटे. इकडं रेसिपी कांदा मिरची इकडं ठेवले आहे.
थांब सर.
गॅस चालू आहे का नाही?
चालेल.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, गॅस चालू आहे. असा आमचा साधा सुद्धा घर आहे. आणि इकडं चालू आहे चपात्या आहे. लवकर लवकर बनव मस्त. याला पण भूक लागली हो, व्यायाम करायला लागला. ए ए इकडं पाय, इकडं पाय, व्यायाम करतो का काय? आता संध्याकाळ झाली तर मित्रांनो मग कसं आता लवकर लवकर भूक लागते ना, सहा सातच्या दरम्यान जेवण केलं सांगतो मस्तपैकी तब्येत राहते आणि एकदम हेल्थ चांगलं आरोग्य चांगलं राहतं असं.
सांग आमची आई भाकरीच खाते.
त्याच्यामुळं मग आता आमची लवकर तयारी चालू आहे. आता स्वयंपाक बनवला मस्तपैकी खायचा, मस्तपैकी मग घ्यायची ताणून द्यायची ताणून, मस्त झोपून घ्या. थंडी पण आहे ना, एकदम भारी वाटतं. चला मग मित्रा हो, आता स्वयंपाक बनवायला जरा मी पण मदत करतो आईशांना, नाहीतर ते पण मग भांडतील ना मला. मित्रांनो आता खूप थंडी आहे आणि हे जुनं जुनं स्वेटर मी घातलेलं आहे, कारण काय करणार मित्रांनो, आता पैसे पण नसतात ना. तर हे बघा दोन तीन वर्ष झाली या स्वेटरला, परंतु आता आपले पैसे कुठेतरी वाचले पाहिजेत. आता सध्या पैसे मित्रांनो तुम्हाला माहीत आहे किती कमवायला गेलं तर किती मेहनत घ्यावी लागते, बरोबर का नाही ना? मग त्याच्यामुळे एकदम आता कसं मुलांची नवीन फॅशन असते तर त्यांना फिरवायला वाटतं, पण मी काय करतो आता काय एवढी फॅशन बिशन करू नये. आपल्याला थंडीपासून म्हणजे स संरक्षण चांगलं वाटलं ना म्हणजे बस, जास्त काय फिरवायची गरज नाही. याची चैन आहे, तुम्हाला वाटले असेल तुटलेले आहे, तुटलेले वगैरे नाही, चैन आहे. पण थोडीशी आपल्या आता मस्त नाहीतरी मस्तपैकी ब्लँकेट वगैरे रात्री घेऊन मस्त झोपायचं. चला हे असं आमचा घर आहे. <laughs> चला बाय बाय, गुड बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.